Ahilyanagar News 24, आवाज सत्याचा. नगर शहरातील माळीवाड्यामध्ये तलवार हातात घेऊन दहशत करणाऱ्या इसमास कोतवाली पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याला बेड्या ठोकल्या आहेत. तलवार आणि कब्जात कोयता आणि लाकडी दांडके जवळ बाळगून माळीवाड्यात दहशत पसरवणाऱ्या इसमास कोतवाली पोलिसांनी कारवाई करत ताब्यात घेतलंय. ही कारवाई दिनांक 31 ऑगस्ट 2025 रोजी दुपारच्या सुमारास करण्यात आली आहे. कोतवाली पोलिसांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की माळीवाडा परिसरातील साठे वसाहत येथे इसम नामे सचिन अनिल गायकवाड, वयवर्ष 35, राहणार साठे वसाहत येथे हातात तलवार घेऊन तेथील लोकांमध्ये दहशत पसरवण्याच्या उद्देशानं मोठमोठ्यानं ओरडत फिरत आहेत. सदरची खात्रीलायक बातमी मिळाल्यानं पोलिसांनी सदरील ठिकाणी जाऊन खात्री केली असता एक इसम त्याच्या हातात तलवार घेऊन सार्वजनिक ठिकाणी दहशत करताना मिळून आल्यानं जागीच ताब्यात घेऊन त्याच्या घराजवळ पाहणी केली असता त्याच्या कब्जात तलवार आणि कोयता मिळून आला. कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार अमोल दिलीप गाडे यांच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 781/2025, भारतीय शस्त्र अधिनियम 1959चे कलम 4/25 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास police head constable Balkrishna Bhagwan Daund हे करीत आहेत. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबुर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर भाग शिरीष वमणे, कोतवाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली police sub inspector Ganesh Deshmukh, police head constable Balkrishna Daund, police head constable Vikram Waghmare, police head constable Suryakant Dake, police head constable Vinod Borge, police head constable Vishal Dalvi, police head constable Salim Shaikh, police constable Amol Gade, police constable Atul Kajale, police constable Shirish Tarte, police constable Haridas Kotkar, police constable Sachin Lolge, police constable Satyam Shinde, police constable Mahesh Pawar, police constable Somnath Kekan, महिला पोलीस कॉन्स्टेबल प्रतिभा नागरे यांनी केली आहे.